नाही सोडून सोडून द्या ना.
फोन कोण धरीन मग?
हा.
फोन धरीन.
मी नाही सोडून द्या ना.
देतो. नमस्कार मित्रांनो, वेदिका बघा काय खातीये. वेदिका खाती आहे हरभरा. वेदिकाला बिलकुल आवडत नाही हरभरा. <laughs> आवडतो का मग? सांग ना मग.
हा.
काय? हा काय? हम्म?
हरभरा.
म्हण.
काय?
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो.
मी खात आहे.
मी खाते पप्पा.
हरभरा. तुम्हाला आवडतो का?
हाल.
हरभरा आवडतो का तुम्हाला?
हाल आवडतो तुम्हाला?
हार नाही, तो हरभरा आहे.
मान हे.
हरभरा.
हाल.
हरभरा.
हरभरा.
हम्म.
हरभरा.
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 खाताय का मित्रांनो तुम्ही? हरभरा खायला या म्हणा आमच्याकडे.
त्या काकाला सांगूया का?
काय?
ये.
हा.
तुम्ही म्हणे ना आपल्याला अंगूर खात जायचं तेव्हा.
हम्म?
तुम्ही म्हणे ना आपल्याला अंगूर खायला जायचं ते काका बोलते तुला.
हा.
मग ते म्हण त्यांना पाठवलं का?
हा, त्यांना म्हणलं तुम्ही आमच्याकडे हरभरा खायला या, आम्ही तुमच्याकडं अंगूर खायला येईन.
ते काय म्हणे मग?
या म्हणे मग.
ते कोणाला राहत्या?
नाशिकला.
चाला ना.
अंबादास भगत, हाय भाऊ. अंबादास भाऊ भगत, या हरभरा खायला. हे बघा, आम्ही हरभरा खातोय. हे बघा.
संपून जाईल.
वेदिकाला असा हरभरा काढून द्यावं लागतंय, ती खातीये.
संपून जाईल हरभरा, लवकर या.
पटापटा या.
लवकर या. नाही तर आम्ही गप्पा गप्पा करू.
<laughs> नाही, तसं नाही करायचं, दमान खायचं.
असं सांगू.
नाही येत ते, ते लय लांब राहते.
हरभरा खायला या म्हणा मित्रांनो.
हरभरा खायला या मित्रांनो.
आम्ही खात आहे हरभरा.
आम्ही खाते मस्त इथला हरभरा.
तुम्हाला पाहिजे असेल तर आम्हाला फोन करा.
तुम्हाला पाहिजे असतं आम्हाला फोन करा, आमच्याकडे आहे, आमच्या मळ्यातून चोरून आणा.
राजेंद्र पालवे भाऊ, आम्ही खुलताबाद येथून बोलतोय. दीदीचं नाव आहे वेदिका. नाव सांग बेटा पूर्ण.
वेदिका arunbargal, जिल्हा संभाजीनगर.
<laughs> दम्मा दम्मान सांग ना.
वेदिका arunbargal.
राहणार?
राहणार खुलताबाद.
जिल्हा?
संभाजीनगर.
Very good. Nayana Suryavanshi, हाय ताई. नयना सूर्यवंशी ताई, हाय. या हरभरा खायला म्हणा.
या हरभरा खायला.
नयना ताई, हरभरा खायला म्हण.
नाही ना. नाही ना ताई.
हरभरा खायला या.
हरभरा खायला या.
आमच्याकडे भरपूर आहे म्हणा हरभरा.
आमच्याकडे भरपूर हरभरा, भरपूर.
खूप आहे म्हणा, खूप.
खूप.
तुम्हाला आवडतं का म्हणा?
तुम्हाला आवडतं का? नाही तर नाही आवडलं तर नका घेऊ.
<laughs> असं नाही म्हणू.
नाही तर आमचं नुसतं नको.
कमेंट करा मित्रांनो. आम्ही खात आहे हरभरा. हे बघा, वेदिकाला खूप आवडता हरभरा. तुम्हाला आवडतो का मित्रांनो हरभरा? कमेंट करून सांगा. आपल्या शेतातील आणलेला आहे. कुठून आणला वेदिका?
शेतातून.
कोणाच्या?
आपल्या.
चोरून आणला काय?
हा.
हम्म?
हा.
कोणाचा?
ऍपलचा.
पाहून खाय. पाळा राहत त्याच्यात.
माग सोडून द्या.
हा, आज फेकू. लात नाही मारू. ना चुकायला राहिली. आरती चालू आहे ना, बाप्पा करायचा.
पेपर होता का शाळेत? हं?
आज ABCDचा हे होता.
हा.
उद्या व्हायचा.
उद्या यायचं आहे का?
मग उद्या नाही जायचं.
काऊन?
आज नाशिकला जायचंय.
काय नाशिकला?
आपली
हे टाकते खाली काय?
आता तर लग्न आहे.
काही म्हणती.
नाशिकला जायचं होतं, आता तर लग्न.
हा, तू का नाशिकला राहते का? हं? तू राहती दहेगावला. कमेंट करा मित्रांनो. आज काय? इकडे बैस खाली, नाचू नको.
बच्चा.
आज काय? कमेंट करा मित्रांनो. हे आहे हरभरा.
हम्म?
काय झालं?
चिमटा बसून त्याला. हे बघा मित्रांनो, कशी भाजी चालू आहे, एकदम बेस्ट. खूप छान वास येतोय भाजीचा. या मित्रांनो भाजी खायला. हा काय भूषणची मम्मी? चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो.
रोज काय चालू आहे?
शिवाचा चालू आहे आदळापट.
तू खाना मागं देऊ काय काय?
पागल आहे काय का दचकांना पोरग.
एवढं काय राहिली बावळटणी? अक्कल आहे काही?
नको.
सुमन उठले, सुमन उठले आवाज.
हा
संसार सुखाचा कधी.
सुखाचाच झाला सगळा.
भूषणची मम्मी, भूषण भूषणची मम्मी, भूषणची
येड्यांना बघा.
जेवायचं का?
भूषणची मम्मी, भूषण.
जायच म्हणतो बाई, बोकुड झाला.
पप्पा, ही भूषणची मम्मी.
काय कोणचं दुखतो?
येड्या.
पप्पा
तू इतरली दुखत दुखत म्हणून डोक्यावर बसली. अभ्यास कर वय,
पप्पा.
होय अभ्यास कर होय.
अभ्यास कर तू, जाय बरं.
या शेड्यान करायला लागली का तिला अभ्यास करायला लावायचा.
नाही करत अभ्यास, उद्या जायचं बी नाही, जायचं बी नाही. अभ्यास करायचा बी नाही, जायचं बी नाही, करायचं
दे इकडं. चल जेवायचं आपल्या, जेवायचं ना देऊ तू इथं वर का?
जायचं बी नाही, अभ्यास करायचं.
मार खायची मार.
भूषणची भूषणची मम्मी, भूषण.
काय लागत तुला हे का?
ए वाजू नका.
काय करा गाडीला?
ओहे.
नाही म्हणलं तर ऐकू झालं.
हा घेऊ राहिले, थांब. हे तिकडे घ्या.
चाल शिवास.
जेवायचं आपल्या जेवायचं कोणला रे दादा?
कोणाला खायची भाजी पोळी? असं काय?
शिजलं रे ते बाबा नाही. चाल जेवण करून घे, चालू चल.
शिजून द्या ना चांगलं.
हा दे ठेवून, चाल. पुढच्या घरात चालतो, तिकडे ये खातो. नको, झोपतील ना मग तू आता. पप्पा जवळ पाय काय त्या पाय ना त्या पाय.
चाल इकडे शिवा, चाल.
दीदी काय आहे? दीदी दीदी काय आहे इकडे? काय वाजत का? तुला पण भाजी नाही शिजली, थांब. भाजी नाही शिजली, थांब. भाजी नाही शिजली का? खाईलच नाही. काय करायचं काय? चल. चल. काय करायचं? पाय दुखू राहिला? पाय दुखू राहिला नाही?
चाल शिवा, इकडे चाल.
पप्पाकडे जा. घ्यावं बाहेर राहिलं तुझे पाय उडून
चाल. चाल.
घ्या दुसरी. त्यामुळे अगं कुत्तू पाहिला, कुत्तू कुत्तू पाहायचं ना दादू.
चाल. तुमचा फोन हा पा, हे बाय बाय, काय चालू आहे रे?